Welcome back to my channel. Good morning. छोट्या छोट्या गोष्टीतही भरपूर आनंद घेता येतो, फक्त आपलं मन समाधानी असलं पाहिजे, हो की नाही? तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा शुभ सकाळ. तुमचाही दिवस आजचा खूप छान जावो, आनंदात जावो. आणि आता 8 वाजता गेलेले आहेत स्कूलला, तर माझी जवळपास सगळी कामं सकाळची होत आलेली आहेत. देवपूजा वगैरे झालेली आहे. इथं बघू शकताय, सकाळी सकाळी देवपूजा झाली की नेहमीप्रमाणे कसं प्रसन्न वाटतं, हो की नाही? तर इकडं माझी स्वयंपाकाची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. तर इथे तुम्हाला दाखवते, दोडक्याची भाजी आज बनवली होती, जी की मला आवडत नाही. <laughs> आणि आपली घरच्या हरभऱ्याची भाजी खुडून आणली होती, तर तीही बनवली, मुलांना टिफिनला तीच दिली. आणि मग आता काय राहिलेल्या चपात्या बनवून घ्यायच्या. आत्ती गेलेत आंघोळीला, तर म्हटलं तोपर्यंत व्लॉग शूट माझा सुरू झाला होता. बाहेरच थांबले होते 8 वाजता गेल्यावरती, मग परत आले. म्हटलं मला वाटलं भाजी आपली आटून गेली की काय म्हटलं, म्हणून बघितली तर दोडक्याची भाजी शिजली होती. तर गॅस बंद केला आणि लगेच चपाती बनवायला म्हटलं घेऊया. आणि चहा घ्यायचा बाकी होता, पण एकटीला काही पिऊ वाटत नाही चहा. जसं की मी तुम्हाला नेहमीच म्हणते, एकटी काय खायचं प्यायचं म्हणलं की असं वाटतं आपल्याच घरात चोरासारखं खाल्ल्यासारखं. तर अगदी तसंच काहीच होतं. आणि चहा प्यायला मग कसं होतं, घाई गडबड असेल ना तर मला उभारून तर चहा बिलकुलही पिऊ वाटत नाही. म्हणजे चहा प्यायचा म्हणजे असं वाटतं की खूप वेळ स्वयंपाकाला उभारायचं असतं किंवा उभारलेलं असतो, आणि त्याच्यानंतर चहा प्यायचा म्हणजे थोडा वेळ खाली शांत असं नाही का खाली टेकून बसायचं आणि मस्त सुकून तेवढा चहा घ्यायचा, असं असतं माझं. त्याच्यामुळे काही घाई गडबडीत मी चहा घेत नाही. मग म्हटलं आता आत्ती आंघोळ करून आले की आत्तींसोबतच चहा घेऊ. माझा जरा थोडासा उशीर झाला होता म्हणजे आत्तींच्या आंघोळीला. मग आत्ती येईपर्यंत मग मी म्हटलं सगळं आवरून घ्यायचं. मग चहा, सकाळचा चहा त्याच्यासोबतच म्हटलं आज थोडासा नाश्ता करून घेऊया. आणि मग काय आपले बाकीचे कामं सगळे आवरून घेऊया म्हणून लागले होते इथं तयारीला मी. तर इथं बघू शकता, हे बघा चिवडा बनवला होता, तर थोडासा चिवडा आणि चहा घेतला सोबत. आणि इथं बघा आत्तींचा चहा नाश्ता चालू आहे, मामांचं जेवण सुरू आहे तिकडं. आत्ती सकाळी सकाळी चहा नाश्ता करून घेतला, <laughs> चिवडा आणि चहा. आता असं वाटतं झोपूया जाऊन. 9, 9:15ला आवरले, अर्धा तास झाला असं जाई नुसतं. बाकीची कामं करायची ते आता झाले सकाळची कामं आमची. आता बसायचंय मशीनवर कपडे शिवायला, ब्लाऊज शिवायला. अहो काय झोप यायला लागली आता.
झोप लागली.
चला आत्या जाऊ का? आ होय होय. सकाळची सगळीच कामं आवरून घेतली होती, कारण थोडासा टाईम काढल्याशिवाय टाईम भेटणार नाही, म्हणून म्हटलं थोडंसं आपलं आवरून मग बसूया. म्हटलं राहिलेले ब्लाऊज सगळे शिवून काढूया. आत्तींचे आणि माझे बरेच बाकी आहेत ब्लाऊज शिवायचे.
तर इथं काय झालं ॲक्च्युली माहिती आहे का, की कामात काम वाढलं, म्हणजे इतकी पळपळ पळ करून सकाळी सगळी कामं आवरून घेतली होती लवकर लवकर. आणि इथं काय झालं की काल मी एक ब्लाऊज शिवला होता, तर त्याच्या फक्त नॉट बनवायचे राहिले होते काल, परत मला टाईमच भेटला नाही. आणि मग म्हटलं त्याला आता अगोदर नॉट बनवूया, म्हणजे ते ब्लाऊजचं काम होईल तर दुसरा मला पटकन शिवता येईल म्हणून. पण त्या ब्लाऊजनं ते नॉट बनवताना एवढं दमवलं आणि त्याच्यामध्ये असं झालं होतं की हे आले होते, ह्यांना जेवण करायचं होतं, टाईम झाला होता त्यांचं जेवणाचं, तर पटकन गेले आणि त्यांना जेवायला दिलं आणि परत येऊन बसले. आणि नॉट बनवताना काय झालं की आपण छोटे छोटे जे तुकडे राहिलेले असतात ना ते जोडून त्याचं नॉट तयार करतो ना, आणि ते ज्यावेळेस उलटं करून मी वडत होते ना तर असं झालं की अर्ध्याला थोडा कमी तिथून नॉटच तुटून निघाला बाजूला, जिथून शिलाई मारली होती ना तिथून. मग काय तसंच आपदून केला,
वेळ गेला आज नॉट बनवण्यात. आणि म्हणजे नाही का मग तेवढ्यात दुसरा ब्लाऊज अर्धा झाला असता. हां, तर हे असे बनवले ते ह्या ब्लाऊजसाठी.
आणि तुम्ही मला म्हणाला होता ना की ताई तुझं ब्लाऊज कलेक्शन दाखव म्हणून, तर माझे ब्लाऊज थोडेसे स्टिच करायचे राहून गेले होते, त्याच्यामुळे मी म्हटलं जेवढं झाले तेवढं तुम्हाला दाखवू, म्हणजे आता नाही का ब्लॉग जेव्हा मी शूट करेल त्यावेळेस. तर आता सध्या चालू आहेत माझे स्टिच करायचे ब्लाऊज. तर आता हा झालेला आहे, आता हा मला स्टिच करायचा, कट करून ठेवलेला आहे हा. आणि हे तेवढा सगळा पसारा आहे, इथले जे दिसतात ते ब्लाऊज मला सगळे शिवायचे आहेत. दाखवते तुम्हाला मी आता एक मिनटं. हा पसारा इथे ह्याच्यासाठी ठेवला की वरती दिसलं ना की पसारा दिसतोय, आवरायचा असते आणि म्हणून पटकन आपलं शिवून होईल म्हणून. आणि इथं तुम्हाला मी दाखवते बघा, आत्ता संक्रांत झाली, लग्न झालं आणि लग्न आल्यापासून म्हणजे ह्या 8 दिवसातच मी एवढे ब्लाऊज सगळे शिवलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी एक मिनटं. हे बघा, हे सगळे ब्लाऊज मी शिवलेले आहेत आत्ता ह्या 8 दिवसात. आणि हे आत्तींचे आहेत, रेग्युलरचे आहेत, डेलिव्हरचे पण आणि साडींवरचे पण आहेत 2-3. एक मिनिट हा. हा ब्लाऊज ॲक्च्युली ज्यावेळेस मी कट करून पण खूप दिवस झाले होते, पण मध्ये रोहिणी आली होती त्यावेळेस तिनं सगळ्या ह्या ब्लाऊजचा अस्तर जोडून ठेवला होता, त्याच्यामुळे मला शिवायला ह्याला जास्त वेळ लागला नाही, हा पटकन झाला शिवून. हे बघा हा. तर आता हे सगळे ब्लाऊज इथं आहेत आणि मशीनवरचं जे आहे तिथं तर ते तर मी तुम्हाला परत दाखवते स्टिच केल्यानंतर. आणि मग काय आता घेते शिवून बाकीचं. हे बघा, हे आत्तींचे ब्लाऊज आहेत जे मी शिवलेले आहेत. <laughs> हां, आणि हे माझे आहेत, पण ह्याचा मी तुम्हाला ब्लॉग म्हटलं तसं पाहायला भेटेलच, त्याच्यामुळे यात काही जास्त डिटेलमध्ये नाही दाखवणार आहे मी तुम्हाला.
खूप सारा पसारा घेऊन बसले सोबत, कारण त्याशिवाय आवरून होणारच नाही आहे. आणि काय होतं, ब्लाऊज पीस कपाटामध्ये सगळे ठेवते ना, मग ते आत ठेवले ना आतच राहतात, विसरून जातात. तर आत्ता मी तुम्हाला दाखवलं ना येल्लो ब्लाऊज, तर ॲक्च्युली त्या साडीला माझे 2 वर्ष झालेत घेऊन, पण मला वाटतं एकदाच घातली तुम्ही गुढीपाडव्याला, ते पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊजवरती. ब्लाऊज काय त्याचे स्टिच करून माझे झालेच नव्हते, त्याच्यामुळे आत्ता थोडासा टाईम काढते. रोज आता ठरवलं की दुपारपर्यंत 12-1 वाजेपर्यंत एक ब्लाऊज रोज स्टिच करून काढायचा. तरी मला वाटतं माझ्या आणि आत्तींच्या अजून बाकीच्या साडींवरचे म्हटलं तरी अजून एक 20-25 तरी ब्लाऊज असतीलच असतील. एवढे ब्लाऊज स्टिच केले ते असं वाटलं की हे जर बाहेरचे असते तर किती शिलाई भेटली असती. <laughs> पण एक सुकून आहे की एवढे पैसे आपले वाचलेत म्हणून, म्हणजे बाहेर तेच आपण शिवायला दिले असते तर आपल्याला शिलाई त्याची तेवढी द्यावीच लागली असती. तर आत्ता 10-12 ब्लाऊज आहेत सध्याचे माझे शिवून झालेले आहेत. तर मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तर ब्लॉग तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर हा ब्लाऊज मी पटकन शिवते आणि मग तुम्हाला दाखवते परत.
तर इकडचा ब्लॉग आज शूट घेतला मी. म्हटलं चला तुम्हाला रोज तसं दाखवायला होतं, तर म्हटलं थोडंसं तुम्हालाही वेगळं काहीतरी पाहता येईल म्हणून मग ब्लाऊज शिवायला बसले. तर मग इकडेही आज शूट घेतलं आणि मग म्हटलं थोडासा पार्ट तुमच्यासोबत तोही शेअर करूया. आणि काय जसं जमेल तसं थोडं थोडंसं वेगळं काहीतरी शिवायचा प्रयत्न करते. तर बघूया आता.
आता मागचा पार्ट झालेला आहे बघा पूर्ण, आता ह्याला नॉट करायचे अजून.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे मी काय कोणता क्लास वगैरे काही केलेलं नाही आहे, असंच ब्लाऊज शिवायला शिकलेली ते, त्याच्यामुळे होईल तसं नवीन नवीन थोडं थोडं ट्राय करते.
या जेवायला सगळेजण. <laughs> लय प्रेम होतं चाललंय आज. हा बघा ब्लाऊज तयार झाला. जेवण केलं आणि मग परत राहिलेलं येऊन आता सगळा कंप्लीट केला. आता फक्त याच्यात नॉड बनवायचे राहिलेले आहेत, बाकी तेवढं आता परत बनवते, कारण आता आस्था आणि आरो येतील स्कूलनं. कसा आलाय तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा.
बर बर ठीक आहे, ठीक आहे. झोपत नाही का तुम्ही रोजच्या सारखं? चल यो, लय बारकं बाळ झाले माझं.
दुपारी म्हणजे ॲक्च्युली दुपारी तुमच्यासोबत मी ब्लॉग जेवढा आपण शूट केला होता तेवढा तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण परत मला काही एडिट करूच वाटला नाही. तुम्ही बघितलं सकाळी मशीनवर बसले, हे दोघंजण स्कूलनं येईपर्यंत माझं चालूच होतं ब्लाऊज शिवायचं. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग थोडंसं पडले जरा आणि लय असं इतकं भरून आलं होतं ना, असं एकदम कणकण आल्यासारखं झालं आज. आणि काय मग काय परत मला व्हिडिओ पण एडिट करू वाटला नाही आणि स्वयंपाक करायचं बिलकुल पण इच्छा नव्हती. असं वाटत होतं असं काहीतरी चुटकी वाजवावी आणि स्वयंपाक तयार व्हावा, काहीच करू वाटेना झालं होतं. लय म्हणजे असं थोडी तब्येत खराब झाल्यासारखी वाटायला लागली होती, लय दगदग झाली ना. मग काय आता कसं तरी बनवलं सगळं स्वयंपाक. आणि आता संध्याकाळी बघा बसलोय आरोन मी, आरोचे एक्झाम सुरू आहेत, युनिट टेस्ट. आणि हा काय मी अभ्यासाला बसवल्याशिवाय तो अभ्यास करत नाही, नाही का?
करतोय, मी करतोय, मी करत बसल.
<laughs> आणि जसं काय असं करतो की जसं काय पेपर मलाच द्यायचे असतात, ह्याला काहीच नाही. हा है ना, म्हणजे ह्याचं असं झालं की हा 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 क्वेश्चन मम्माने घेतला म्हणजे तोच एक्झामला येणार, हा ह्याचं मत असतं असं. बोल की, है ना. नुसतं म्हणतो मी अभ्यास करतो करतो, नुसतं फक्त लिहायचं ते चालू असते, पण मी घेतल्याशिवाय त्या पेपरचा अभ्यास करत नाही तो. बोल ना आता, बोल की आता, लय बोलत असतो, बोल.
नाही.
हा कधी कधी तर मला असं वाटतं पेपर एक्झाम ह्याच्या नाही, माझेच एक्झाम सुरू आहेत असं वाटतं मला. आणि ह्याचा अभ्यास घेऊन घेऊन असं झालं ना, अक्षरशः ह्याचे सगळे युनिट माझे पाठ झाले, तोंड पाठ. <laughs> है ना. तिकडे का गेला पलीकडे? <laughs> बरं चल पटकन ओपन कर. तर आता घेते मी त्याचा अभ्यास आता. तर तुम्हाला कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
बाय.